नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
गोवा बनावटीची दारू वाहतूक करणाऱ्या एकास अटक, सात लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांनी kolhapur जिल्ह्यात चालू असलेल्या अवैध व्यवसायाची माहिती काढून अवैध दारूची वाहतूक, विक्री व साठा करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या सूचनांनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तपास करत असतानाच पथकाला माहिती मिळाली की लक्ष्मण सातेरी पाटील वय चोपन्न, राहणार बहादूरवाडी, पोस्ट किनये हा पाटणे फाटा ते मोटनवाडी रोडवरील जंगमहट्टी जाणाऱ्या रोडवर एका चारचाकीतून गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणार आहे. या ठिकाणी पथकाने सापळा रचून लक्ष्मण पाटील याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एकूण सात लाख चौतीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पाटील यांची अधिक चौकशी केली असता ही दारू महाराष्ट्र राज्याचा कर चुकवण्यासाठी गोवा राज्यातून विक्रीसाठी आणली असल्याची त्याने पोलिसांना कबुली दिली. पुढील तपास चंदगड पोलीस करीत आहेत. या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, दीपक निवृत्ती घोरपडे, सतीश कुमार जंगम, समीर संभाजी कांबळे, राजेंद्र शंकर वरंडेकर यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.